नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील अगदी क्लिअर टायटल व माफक दरातील शेतजमीन विकत घ्यायची असतील तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा सातारा, तालुका पाटण तसेच कराड चिपळूण या हायवेपासून अवघ्या सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट व क्रिकेट ग्राउंडसारखी असून सदरच्या या शेतजमिनीस सुंदर असा डॅम व्ह्यू व व्हॅली व्ह्यू देखील लाभला आहे. त्यामुळे सदरच्या या शेतजमिनीमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस व रिसॉर्ट बांधून देखील येथे राहू शकता. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही गावालगत वाडी वस्ती लगत असल्यामुळे आपण येथे या शेतजमिनीचा व्यवसायास देखील वापर करू शकता. आपण या शेतजमिनीमध्ये शेळीपालन म्हणा, गायपालन किंवा डेअरी फार्मिंगसारखा व्यवसाय देखील येथे सुरू करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. सदरची शेतजमीन ही लाल मातीची व संपूर्ण सपाट अगदी कसदार असल्यामुळे आपण या शेतजमिनीचा शेतीसाठी देखील खूप उत्तम असा वापर करू शकता. आपण या शेतजमिनीमध्ये सद्यस्थितीत भात शेती म्हणा किंवा भाजीपाला लागवड किंवा पेरू लागवड म्हणा अशा प्रकारची शेती करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता.
मित्रहो, सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीत गावालगत व गावच्या मुख्य डांबरोटेज असल्यामुळे आजच आपण ही आपली शेतजमीन खरेदी करून भविष्यात या शेतजमिनीचा आपण प्लॉटिंगसाठी देखील वापर करू शकता. आपण या सदरच्या शेतजमिनीमध्ये दहा दहा गुंठ्याचे सुंदर असे फार्महाऊस प्लॉट डेव्हलप करून देखील ते विक्रीस उपलब्ध करू शकता व सदरच्या या प्लॉटमधून आपण लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. कारण अशी गावालगत वाडी वस्तीत डॅम व व्हॅल्यू असलेली गावच्या मुख्य डांबरोट्यात असणारी अशी शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. निसर्गाच्या सानिध्यात असलेली व गावालगत असणारी अशी शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे पाच एकर असून सिंगल सातबारा असलेली व चार व्यक्तींच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. मित्रहो, सदरच्या संपूर्ण सपाट लाल माती असलेल्या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर गावालगत व वाडीवस्तीलगत ही शेतजमीन असल्यामुळे लाईटची कनेक्टिव्हिटी ऑलरेडी येथे उपलब्ध आहे. मित्रहो, सदरच्या या संपूर्ण सपाट क्रिकेट ग्राउंडसारख्या असणाऱ्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही चार लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून एवढ्या कमी किमतीत तेही गावालगत व गावच्या मुख्य डांबरोटीच असणारी अशी शेतजमीन पाटण तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. मित्रहो, नाईन्टी वन प्रॉपर्टीने नेहमीच आपल्या ग्राहकासाठी महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील शेतजमीन उपलब्ध करून खरेदी करून दिले आहे. तेव्हा आपण देखील आपल्या या नाईन्टी वन प्रॉपर्टीच्या सहाय्याने शेतजमीन खरेदी करून आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. खात्रीशीर व्यवहार व माफक दरात शेतजमीन खरेदीसाठी महाराष्ट्रातील एकच नाव नाईन्टी वन प्रॉपर्टी. मित्रहो, आपणाशी शेतजमीन नक्कीच आवडली असेल किंवा घ्यावयाची देखील इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील आपला सध्याचा चालू सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या ninety one प्रॉपर्टीच्या सहाय्याने बनवून घेतलेल्या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रहो, आपणाशी शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी B A Patil ninety one property channel owner व आमची ninety one प्रॉपर्टीची सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.